नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
मुंबई गोवा महामार्गावर ओणीजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्याचा मृत्यू. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट वर राजापूर तालुक्यातील ओणी नजीक अज्ञात वाहनाच्या धडकेत एका बिबट्याचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना शनिवारी पहाटे घडली. प्राथमिक अंदाजानुसार वाहनाच्या जोरदार धडकेमुळे बिबट्याच्या तोंडाला आणि डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि त्यातच त्याचा जीव गेला. या घटनेमुळे वन्यजीव प्रेमींमध्ये हळहळ व्यक्त होते. मिळालेल्या माहितीनुसार शनिवार दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीनच्या सुमारास मौजे ओणी, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी इथं लांजा ते राजापूर मार्गावरील राष्ट्रीय महामार्ग सहासष्ट वर एक वन्य प्राणी मृत अवस्थेत पडल्याची माहिती राजापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमित यादव यांनी तात्काळ वन विभागाला दूरध्वनीद्वारे दिली. माहिती मिळताच राजापूर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी परिक्षेत्र वन अधिकारी रत्नागिरी यांना कळवून तातडीनं सर्व स्टाफसह घटनास्थळी धाव घेतली. वन विभागानं पाहणी केली असता लांजा ते राजापूर जाणाऱ्या महामार्गाच्या उजव्या बाजूला एक नर बिबट शिप निश्चित पडलेला आढळून आला. जवळ जाऊन पाहणी केली असता अज्ञात वाहनाच्या धडकेमुळे बिबट्याच्या तोंडाला आणि डोक्याला गंभीर इजा झाल्याचं दिसून आलं. या गंभीर जखमांमुळे त्याचा मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज वन विभागानं नोंदवला. यानंतर पशुधन विकास अधिकारी वैभव चोपडे, राजापूर यांनी सदर मृत बिबट्याचं शवविच्छेदन केलं. बिबट्या हा नर जातीचा असून त्याचा अंदाज वय तीन ते चार वर्ष होतं, अशी माहिती वन विभागाने दिली आहे. या प्रकरणी अपघाती मृत्यूची नोंद करून कायदेशीर कागदपत्र तयार करण्यात आली असून पुढील तपास सुरू करण्यात.